दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून दप्तरी नोंद नसलेल्या सामान्य माणसांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जाईल, असे विधान प्रहार जनशक्ती पक्ष प्रमुख तथा माजी मंत्री बच्चू कडू यांनी केले. mahur येथील तहसील मार्गावर प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शाखा माहूरच्या फलकाचे अनावरण केल्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते.
दुसरा लढा जिंकण्याची सात सध्या गरज वाटत नाही. पहिले हा लढा पूर्ण होऊ द्या. दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून अतिशय सामान्य माणसापर्यंत, जो दिव्यांग आजपर्यंत रेकॉर्डवर नाही त्याच्यापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करूया. आणि आता अधिवेशनानंतर पुन्हा विस्ताराची होणार अशी शक्यता आहे, तेव्हा निश्चितच त्याला वेग आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपल्याला हेच मंत्री मंत्रिपद मिळेल.
मंत्रालयच केलं तर मंत्रिपद ते भेटणारच ना.
mahur तालुक्यातल्या मंत्र्याचा mahur तालुक्यातल्या mahur तालुक्यातल्या अपंगाचा प्रश्न फार गंभीर आहे.
हां,
आपण इकडे जातीने लक्ष द्या.
मला आता निवेदन भेटलं आहे, मी तहसीलदाराशी बोलतो लगेच.
पुढे बोलताना अधिवेशनानंतर मंत्रिपदासाठी दबाव वाढवला जाईल असा निर्धार व्यक्त करून मंत्रालय केलं तर मंत्रिपद देणारच ना, असे सूचक वक्तव्य त्यांनी केले. यावेळी mahur तालुक्यातील दिव्यांग बांधवांचे प्रश्न पोटतिडकीने सोडविण्यासाठी तहसीलदारांशी चर्चा करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. आमदार बच्चू कडू हे बुधवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी माहूरगडला आले होते. प्रथमच त्यांनी श्री रेणुकामाता मंदिरात व दत्तशिखर येथील दत्त मंदिरात जाऊन पूजा अर्चा केली. श्री renukadevi संस्थान कार्यालयात विश्वस्त चंद्रकांत भोपी यांनी त्यांचा सत्कार केला. त्यानंतर तहसील मार्गावर प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शाखा माहूरच्या फलकाचे अनावरण करून तालुक्यातील दिव्यांग बांधवांचे प्रश्न समजून घेतले. यावेळी त्यांचे समवेत जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव देशमुख, तालुकाध्यक्ष अमजद खान पठाण, विधानसभा सचिव शिवचरण राठोड, दत्ता बोबडे, दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव मंगनाळे, तालुकाध्यक्ष किशोर हुडेकर, शहराध्यक्ष डॉक्टर बळवंत नागरजोगे, गणेश जाधव, मोतीसिंग ठाकूर, प्रभाकर नेवारे, पंढरीनाथ हुडेकर, अनिल शेटे, वैशाली शेंडे, आशाताई जाधव, माऊली गीते यांच्यासह मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव, पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha न्यूज, mahur.